तर सकाळचे 7 वाजल्यात, मी उठलोय आता. मी अजून अंथरुणातच आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी अजून अंथरुणात बसलोय, ठीक आहे. मी आता आपला ब्रश करायला लागलोय, ठीक आहे. आणि आई चालल्या, ठीक आहे, कामावर चालल्या, तिला लेट झालाय तर ती आज निघाल्या स्वतःहून.
लेट झालं. हा, रामकृष्ण हरी. आवरून घे जरा, एक खटकं मारून घे. हा, आणि कपडे धुवून घे. आणि माझी गाऊन आहे ना, पाण्यातून काढून स्वच्छ लगेच वरती टाक, म्हणजे पाणी ड्रेन होऊन जाईल. हा.
ठीक आहे.
हा बाळा, रामकृष्ण हरी. आणि जेवा जेवा व्यवस्थित.
जय श्रीराम.
हा बाबू,
बरोबर.
जाऊ मी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हां.
अरे, आणि संध्याकाळी जर लवकर निघ आणि गाडी 2 बॉटल धुवून घे स्वच्छ.
इथं बघा, इथं कपडे आहेत आपले. तर मी पहिला ब्रश करून. तर इथं बघा आपली थोडी कपडे आहेत जे आपण धुवून घेतल्यात, अशी स्वच्छ झाल्या कारण की ती मी पुसून काढल्या आता. इथं मी कॉफी बनवून घेतली, ही कॉफी आहे आणि ही आहे मारी गोल्ड. आजचा मेन्यू हा आहे आपला पिवळा भात जो आपल्याला शाळेमध्ये मिळायचा, आणि ही आहे बटाटा आणि काय आहे यात, बटाट्याची भाजी समजा, हां बटाटा आणि फ्लॉवरची भाजी. मी झोपून आता परत उठलोय आणि आता 1 वाजून 30 मिनिटं झालेत. तर मी आता बसणार आहे अभ्यासाला. पूर्ण गाडी आता पुसून काढले, सगळी स्वच्छ झाल्या पूर्ण गाडी. तर मी आता निघालोय माझ्या कॉलेजमधनं, आम्ही सगळेजणच निघायला लागलोय. हाय, हे सगळ्यांना चाललेत, मला घरी जायला पाहिजे आणि आत्ता 10 वाजायला आलेत. पटकन जाऊया आणि जेवणा बिवणा जाऊन बघायला पाहिजे. हा, ही बर्फी 200 आहे ना, एक द्या.
ठीक आहे. मी पण आता आजपासून मी एक्सरसाइज करायला स्टार्ट केलो. आता जस्ट मी एक्सरसाइज केलोय. थोडं स्ट्रेस होता म्हणून मी गेल्या महिन्यात पूर्ण इग्नोर केले. हनुमान चालीसा सुरू आहे.
तर मी सुद्धा आपल्या घरात आलोय आणि हेल्मेट. तर उद्या आहे आपल्याला सुट्टी, ठीक आहे. आणि उद्या अजून एक नवीन व्हिडिओ येणार आहे, शॉर्ट व्हिडिओ येणार आहे, तर नक्की बघा. उद्या मी तुम्हाला द बेस्ट असं वडापाव खायला दाखवणार आहे, कसला आहे, कुठं आहे, मुंबईतला, ठीक आहे. तर आई इथं आवरा लागल्या सगळं कपडे बिपड्यांचं आणि मी आता चेंज करून निवांत बसलोय. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज मी अभ्यास करणार नाही, काय करणार नाही, ठीक आहे. तर हे 2 दिवस मी अभ्यास केला पण आणि थोडं स्ट्रेसफुल काय
मी वर्ड्स ना सांग कुठे जॉब असेल तर सांग.
बट ठीक आहे, तुमच्याकडं कुठं पार्ट टाइम जॉब असला तर मला सांगा. माझी जास्त तर ऑडियन्स आहे ना ही जी आहे, काय म्हणतात, कोल्हापूरची, तरी पण ओके. आणि 2 दिवस झाले मी 3 वाजता झोपत होतो, 6ला उठत होतो. हां, ऐकायला कसं तर वाटेल, पण मी 3 वाजता झोपत होतो, 6ला उठत होतो आणि 6ला उठल्यानंतर 6 ते 4 ते 5 6पर्यंत मी परत अभ्यास करत होतो आणि 5ला मी परत ना कॉलेजला जात होतो. कॉलेजला आलो परत 3पर्यंत जागत होता. हे फक्त 2 दिवस चाललं आणि माझं असाइनमेंट कंप्लीट झालं आणि अजून एक फाईल आपल्याला बनवायची आहे, ते पण असाइनमेंटच आहेत, ते मी उद्या करणार आहे, कारण की एका दिवसात होऊन जाईल प्रोबॅबली आहे, तेवढी प्रोबॅबिलिटी आहे एका दिवसात होऊन जाईल. आणि मी आता जॉबचं चाललं आहे की मी डॉमिनोजला गेलो नाही आहे, तुम्हाला पण जसं माहिती आहे, तर मी आपण तिथं पण जायला बघणार आहे. आता गरम झालं आहे पूर्ण. तिथं आहे आपलं पार्ले बिस्किट आणि हे दूध, ठीक आहे. तर मी आत्ता हेच खाणार आहे आपल्या डिनरमध्ये आणि ह्यानंतर मला झोप यायला लागल्या खूप जास्त, माझ्या डोळ्यात बघू शकता.
प्लीज प्लीज झोपा.
आणि मी झोपणार आहे. हां, मी दुपारी थोडं झोपलं, पण एकदम थोडं झोपलेलो, पण आता मला झोप यायला लागलाय. मला माहिती आहे आपले हा आजचा दिवस थोडा बोरिंग गेला आहे, कालचा पण गेलता बोरिंग, ठीक आहे, पण रोजचा दिवस सेम नसतोय, माहीत नाही उद्या काय एक्साइटमेंट होईल, काय जास्त होईल ते. तर मी तुम्हाला भेटतो आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, राधे राधे, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.